नमस्कार मित्रांनो, राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पूरग्रस्त भागातील महिलांसाठी ई केवायसीची मुदत पंधरा दिवसांनी वाढवत असल्याचे आज माध्यमाशी बोलताना सांगितले. नऊ पूरग्रस्त जिल्ह्यांमध्ये मुदत वाढवली जाईल, ज्यात सोलापूर, नांदेड व धाराशिव जिल्हे समाविष्ट आहेत. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा एक हजार पाचशे रुपये मिळतात. ई केवायसी प्रक्रियेत आलेल्या तांत्रिक अडचणी सोडवण्यासाठी सर्व्हर प्रणालीत सुधारणा केल्या जात असून आतापर्यंत एक कोटी दहा लाखाहून अधिक महिलांनी ही प्रक्रिया पूर्ण केली आहे. कोणतीही पात्र महिला या योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये यासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे तटकरे म्हणाले. त्यांनी सांगितले की ई केवायसी प्रक्रियेदरम्यान काही तांत्रिक अडचणीमुळे अनेक ठिकाणी ही प्रक्रिया मंदावली होती. या मस या समस्याचे निराकरण करण्यासाठी सरकारने प्राधान्य दिले आहे. त्यासाठी ई केवायसी सर्व्हर प्रणालीमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा करण्यात येत आहेत, जेणेकरून लाभार्थ्यांना ही प्रक्रिया जलद आणि सुलभ सुलभपणे पूर्ण करता येईल. दररोज सुमारे चार ते पाच लाख महिलांचे ई केवायसी पूर्ण होत आहेत. आतापर्यंत एक कोटी दहा लाखाहून अधिक महिलांनी ही प्रक्रिया यशस्वीपणे पूर्ण केली आहे, जी एकूण अर्जदारापैकी जवळपास नव्वद टक्के आहेत, असे त्या म्हणाल्या. सुमारे नऊ पूरग्रस्त जिल्ह्यांना मुदत वाढवली जाईल, ज्यात सोलापूर, नांदेड, धाराशिव असे जिल्हे समाविष्ट आहेत. ज्या जिल्ह्यात पूर परिस्थिती किंवा अतिवृष्टी होती अशा जिल्ह्यात म्हणजेच मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात जवळजवळ ही पंधरा दिवसाची केवायसीची मुदत ही वाढवण्यात आल्याचे स्पष्ट होत आहे. राज्य सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता बहिणीच्या बँक खात्यावर जमा झाला आहे. तर आता या योजनेस पात्र लाभार्थ्यांना ई केवायसी करणे बंधनकारक झालेले आहे. अठरा सप्टेंबर रोजी या विषयीचे एक परिपत्रक काढण्यात आले आहे. महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी नऊ नोव्हेंबर रोजी याविषयी आवाहन करण्यात आले होते. तर आता ई केवायसी करण्यासाठी झुंबड उडाली आहे, पण कुठे साईट साईट चालत नाही तर कुठे अन्य काही कारणाने महिलांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. अशा वेळी जर ई केवायसी पूर्ण करता आली नाही तर खात्यात रक्कम जमा झाली नाही तर दोषी कोण याविषयी चर्चा रंगली आहे. त्यामुळेच आता शासनाकडून ही पंधरा दिवसाची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्या पंधरा दिवसात लाडक्या बहिणींना आता त्यांची ई केवायसी पूर्ण करून या योजनेत सहभागी होऊन रेग्युलर हप्ता मिळवण्यासाठी पात्र व्हावे लागणार आहे. धन्यवाद.